Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण पुणे म्हाडा यांच्या वतीनं येत्या 15 दिवसामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरांमध्ये 4500 घरांची सोडत काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर चाकण आणि नेरे परिसरामध्ये नवीन प्रकल्प उभारण्याचे नियोजन असल्याची माहिती म्हाडाचे पुणे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांनी बुधवारी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या आरतीसाठी पिंपरी चिंचवड शहरामध्ये आढळराव पाटील आले असताना पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते विविध वृत्तवाहिन्या आणि पत्रकारांशी त्यांनी संवाद साधत होते. यावेळी आढळराव पाटील म्हणाले, म्हाडाच्या पुणे महामंडळांतर्गत पुणे, सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर जिल्ह्याचा समावेश होतो. महामंडळाच्या माध्यमातून विविध भागांमध्ये सर्वसामान्य नागरिकांना घरकुल उपलब्ध करून देण्याचं काम केलं जात आहे. पुणे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी प्रकल्पांचं नियोजन सुरू आहे. गेल्या 1.5 वर्षामध्ये आतापर्यंत घरकुलांसाठी 3 सोडती काढल्या आहेत. येत्या 15 दिवसामध्ये सुमारे 4500 घरांची सोडत निघणार आहे. संत तुकाराम नगर येथील जुन्या गाळ्यांचे पुनर्विकास प्रक्रिया सुरू असून म्हाडाच्या वतीनं स्वतंत्र प्रकल्प उभारण्याबरोबरच खासगी विकास कामांच्या माध्यमातूनही प्रकल्प उभारले जात आहेत. त्यात म्हाडाची भूमिका महत्वाची आहे. संत तुकाराम नगर येथील सुमारे 1000 गाळ्यांचा पुनर्विकास करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही प्रक्रिया तेथील गाळेधारक एकत्र येऊन खासगी विकासाच्या माध्यमातून प्रकल्प राबवू शकतात. त्या प्रकल्पाला ना हरकत देण्याचं काम म्हाडा करत आहे. चाकण आणि नेरे येथील नव्यानं सुरू झालेल्या प्रकल्पांच्या नियोजनामुळे शहराचा विकास वेगानं होतोय. त्यामुळे त्या त्या भागांमध्ये प्रकल्प उभारण्याकडे प्राधान्य दिलं जात आहे. म्हाडाच्या वतीनं चाकण आणि पिंपरी चिंचवड शहरालगतच्या भागांमध्ये असणाऱ्या चाकण आणि नेरे परिसरामध्ये असणाऱ्या म्हाडाच्या नवीन प्रकल्प राबवण्याचं नियोजन सुरू आहे, असेही आढळराव पाटील यांनी सांगितलंय. खासगी विकास कामांच्या माध्यमातून प्रकल्प उभारून त्यामध्ये म्हाडाच्या लॉटरीतील लाभार्थ्यांना घरे दिली जातात. याबाबत आमच्याकडे तक्रारी आल्यानंतर आम्ही तातडीने त्या ठिकाणी पाहणी करतो. म्हाडासाठी घरे देताना जे निकष आहेत त्या निकषांचं पालन करणं गरजेचं आहे. या संदर्भातील तक्रारी मंडळाकडे आल्यानंतर त्यावर तातडीने कारवाई केली जाते. नियमांचं उल्लंघन केलं असल्यास गुन्हे दाखल करण्याची तरतूद आहे. पिंपरी चिंचवड शहरातील काही विकास कामांवर गुन्हे दाखल केले आहेत, असेही आढळराव पाटील यांनी सांगितलंय. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.